आणि या चर्चेमध्ये सहभागी होतात भाजपाचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे आपल्यासोबत आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून अनिश गाढवे आपल्यासोबत आहेत आणि मल्टीमीडिया पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर मॅम सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आरोप प्रत्यारोप कसे रंगले त्याची एक झलक बघूया.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूरग्रस्तांसाठी आधार देत आहेत. असं असताना आम्ही आधारही देतो, मदतही करतो, मेळावेही घेतो. तुम्ही आधारही देत नाही, मदतही घेत नाही, फक्त मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मेळावे घेतायत. तुम्ही अशा पद्धतीचे कितीही दसरा मेळावे घेतले, कितीही पद्धतीनं निवडणुकीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला तरीही मुंबईकर आणि महाराष्ट्रातली जनता महाविकास आघाडीची पापं विसरलेली नाही.
नाही का? काही गरज नाही, त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची गरज नाही. यापूर्वी सुद्धा अनेक संकटामध्ये, अतिवृष्टीमध्ये हे मेळावे झालेले आहेत. या मेळाव्यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा मिळेल, मराठवाड्याच्या पूरपरिस्थितीवर त्याच्यावर भाष्य केलं जाईल. हा मेळावा महाराष्ट्रासाठी आहे, जनतेसाठी. आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून उधारीचं ज्ञान घ्यायची गरज नाही.
शिवराय कुलकर्णींपासून सुरुवात करूया. शिवराय कुलकर्णी, फिरून फिरून गाडी निवडणुकांवरतीच येते, मग तो दुष्काळ पडू दे, अतिवृष्टी होऊ दे किंवा काहीही होऊ दे, समोरच्यावर बोट ठेवायचं आणि निवडणुकीसाठी रस्ता मोकळा करायचा.
नाही, एकतर सगळ्यात पहिले ही गोष्ट स्पष्ट केली पाहिजे की उद्धव ठाकरेंना सल्ला देण्याची आम्हाला काही आवश्यकता नाही आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की आम्ही त्यांना सल्ला देणारच नाही, ही आमची मानसिकता पण नाही. कारण की ते सल्ला सोनिया गांधींचा ऐकतात, ते सल्ला राहुल गांधींचा ऐकतात, ते सल्ला शरद पवारांचा ऐकतात. आमचा सल्ला ते कशाला ऐकतील? त्यामुळे आम्ही सल्ला देण्याच्या भानगडीत पडत नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे जे आम्ही सल्ला द्यायला नको किंवा आम्ही वक्तव्य करायला नको आणि ज्याला तुम्ही नेहमी घणाघात म्हणता, म्हणजे ते सकाळचा 9चा भोंगा वाजला की त्या वाचाळवीरांच्या कुठल्याही वक्तव्याला घणाघात म्हणून सांगितलं जातं. त्यांनी काही या महाराष्ट्राच्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरांवर असाच घणाघात केला. त्यांनी म्हटलं की दांडिया बंद करा, त्यांनी म्हटलं की नवरात्राचे गरबा उत्सव बंद करा, नवरात्रातली आराधना बंद करा. तर त्यांना फक्त तेवढी समज देण्यासाठी की या सगळे हे उत्सव जे आहेत या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत, त्या परंपरेने चालू आलेल्या आहेत, ज्यांचं नुकसान झालं ते देखील आपल्या घरांमध्ये नवरात्राची परंपरा पाळत आहेत. त्याच्यामुळे त्या परंपरांवर टीका करताना तुमच्याही काही परंपरा आहेत, मेळाव्याची आमची परंपरा आहे, वर्षानुवर्ष आम्ही परंपरेने मेळावा करत आलो आहे. तर स्वतःची परंपरा जपायच्या आणि दुसऱ्याच्या परंपरांवर या पद्धतीचं राजकारण सुरू करायचं, हे जे संजय राऊत बोलतात तेवढ्यापुरतं त्यांच्या वक्तव्याची जाणीव त्यांना व्हावी म्हणून केल्या गेलेलं ते वक्तव्य आहे. त्यांना आम्ही सल्ला दिलेला नाही, सल्ला देण्याची आमची मानसिकता नाही. त्यांनी सोनिया गांधींचा सल्ला ऐकावा, औरंगजेबाच्या पिलावळीला ते जवळ करतात, त्यांचे सल्ले त्यांना गोड वाटतात, ते त्यांनी ऐकावे. आमचा सल्ला त्यांनी ऐकण्याची गरज नाही, सल्ला देण्याची आमची मानसिकता नाही. त्यांनी केलेल्या वक्तव्याच्या आधारे ते कसे वक्तव्य करतात त्याचं स्मरण त्यांना करून द्यावं. स्वतःच्या वेळच्या मात्र परंपरा म्हणजे आम्ही आहे ना, आणि दुसऱ्याच्या वेळी मात्र तो तमाशा, दुसऱ्याच्या वेळी ते राजकारण, असं नाही चालत. म्हणून तेवढी जाणीव करून देण्यापुरतं केलेलं ते वक्तव्य आहे. आम्ही सल्ला देणार नाही, त्यांनी घेऊ पण नाही, त्यांनी सोनिया गांधींचा सल्ला घ्यावा.
बरं, अनिश गाढवे, काय प्रतिक्रिया याच्यावरती? त्यांच्या त्या परंपरा आणि आमचे ते मात्र आम्ही केलेलं राजकारण असं म्हणताय भाजपा आणि त्याच्यावरनं आलेली ही त्यांची प्रतिक्रिया असं ते म्हणतात.
सर्वप्रथम माझा आवाज आपल्याला व्यवस्थित येतोय?
हो, आवाज येतोय, बोला.
अगदी. शिवराय कुलकर्णी कदाचित मला वाटतं मातोश्रीच्या बाहेर असे कान लावून बसलेले असतात, कुठे कुणाचे सल्ले घेतले जातात, मातोश्रीच्या बाहेर असे कोपऱ्या कोपऱ्यांनी भिंतींना कान लावून बसलेले असतात बहुतेक शिवराय कुलकर्णी. यांना सोनिया गांधींचे आणि राहुल गांधींचे सल्ले दिसायला लागले. तुम्ही शिकवू नका आम्हाला जरा तिकडे. आता मी त्या विषयात जात नाही, कारण विषयाचं परिवर्तन मला करायचं नाहीये इथे. आपले देशाचे पंतप्रधान तिकडे बाहेरच्या देशांमध्ये जाऊन कुणाकुणाचे सल्ले घेऊन येतात आणि कुणाकुणाच्या सल्ल्यांवरून इथे युद्ध थांबवली जातात, इथे जवानांचे अपमान होतात, तिथपर्यंत पोचायला लावू नका. आणि सोनिया गांधींचे आणि राहुल गांधींचे सल्ले आम्हाला शिकवू नका आणि ह्या कमळीने आम्हाला हे सगळं शिकवण्याची गरज नाही. सर्वात प्रथम लक्षात घ्या, विषयाला भरकटवू नका. आता राहिला विषय शिवराय कुलकर्णी परंपरा सांगण्याचा, तर दसरा मेळावा हा हिंदूंचा दसरा मेळावा, दसरा सर्वप्रथम दसरा आणि त्याच्यानंतर मेळावा. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची ही परंपरा राहिलेली आहे 1966 सालापासून. दुसरी गोष्ट, दसरा मेळाव्यामध्ये रावणाचं दहन आणि त्याचबरोबर शस्त्रपूजन देखील होतं. आता तुम्ही आम्हाला नवरात्र शिकवायची, या कमळीने काल परवापासून अंगावर हिंदुत्व ओढवून घेतलेले, या कमळीने आम्हाला दसरा मेळावा शिकवायचा आणि आमच्या परंपरा शिकवायच्या. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये चाललेल्या ह्या पूर परिस्थितीचं, या थैमानाचं आम्हाला तेवढंच गांभीर्य आहे, तुमच्यापेक्षा कणभर जास्तच गांभीर्य आहे. कारण तुमच्यासारखे फोटो चिटकवून, तुमच्यासारख्या मदतींवर स्टिकर चिटकवून 200 रुपयाची मदत आणि 600 रुपयाचे बॅनर, चारण्याची कोंबडी बारण्याचा मसाला हे आम्ही करत बसत नाही. त्यामुळे तुम्ही आम्हाला हे शिकवू नका. आता उद्याच मला वाटतं आपणच मगाशी नम्रताजी आपण एक गोष्ट सांगितली, 100 वर्ष पूर्ण होत आहेत संघाला आणि त्याचा सेवा पंधरवडा साजरा केला जातोय. स्वतः नरेंद्र मोदी त्याचे कार्यक्रम घेणार आहेत आणि ह्यांनी शिकवायचं आम्हाला दसरा मेळावे बंद करा आणि दसरा मेळाव्यांचा खर्च इकडे द्या तिकडे द्या. शिवसेना आपल्या परीने महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी जे करायचंय ते करतच आहे आणि करतच राहणार. महाराष्ट्रातला शिवसैनिक हा खंबीर आहे त्यासाठी. पण ह्यांनी काय केलं सांगा ना, गेल्या कालच तुम्ही पाहिलं असाल या शिंदे गटाच्या सुद्धा एका नेत्याला त्या कलेक्टरने सुद्धा झापलं की इथे तुम्ही राजकारण करू नका, इथे 3-3 हजार लोकांसाठी 200 पाकिटं घेऊन येता आणि त्याच्यावर दुनियाभरची राजकारण तुम्ही म्हणजे त्याच्यावर तुम्ही ते बॅनरबाजा करत बसता.
त्यामुळे या भाजपाने कुणाला सल्ले पहिली गोष्ट देऊ नये. यांनी आपल्या अंतरंगात सगळ्यात पहिलं झाकून पाहावं. भाजपाने आपले सण याच्या बाबतीत काय काय राजकारण केले ते आम्ही कोविड काळामध्ये पाहिलेलं आहे. कोविड काळामध्ये यांना मंदिरं उघडी हवी होती. त्याच आता सांगा ना, गुजरातमध्ये यांची मंदिरं बंद, म्हणजे धर्माचं राजकारण सुद्धा कसं करायचं? उत्तर प्रदेशातली मंदिरं बंद, गुजरातमधली मंदिरं बंद, पण महाराष्ट्रात यांना मंदिरं चालू पाहिजे होती, कारण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं. हे भाजपाचं ढोंगी राजकारण उभा महाराष्ट्र जाणतो. आणि दसरा मेळावा ही परंपरा वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची आहे. आणि यांना एक तुम्हाला आणखी अगदी एकच मिनिटाची वेळ घेतो, अगदी त्याच्यापेक्षा कमीची वेळ घेईल. यांना चांगलं माहिती आहे उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये वंदनीय शिवसेनेचे पक्षप्रमुख यांची साल्टी सोलणार आहेत. लक्षात घ्या, यांची साल्टी अशी सोडली जातील. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना अजून कोणती वेळ हवी आहे तुम्हाला कर्जमाफी देण्यासाठी? योग्य वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमाफी देऊ, याचा उल्लेख शिवसेनेचे पक्षप्रमुख करतील की काय, शिवसेनेचे पक्षप्रमुख त्याच्यावरच हा मेळावा घेतील की काय, याची यांना भीती आहे. त्यामुळे या मेळाव्यावर आधीच एक संशयाचं वातावरण तयार करून ठेवायचं.
बर, ठीक आहे, ठीक आहे,
हा मेळावा, जसं संजय राऊत म्हणाले, हा मेळावा महाराष्ट्राच्या जनतेसाठी आहे, कारण महाराष्ट्राचा शेतकरी वाट पाहतोय.
ठीक आहे. पण तुम्ही जे मदती आणि त्याच्यावरती बॅनर्सचा उल्लेख केला, इथे मला डॉक्टर राजू वाघमारेंना चर्चेत आणावं लागेल, कारण ते बॅनर्स होते शिंदेच्या शिवसेनेकडून गेलेल्या मदतीच्या पॅकेटचे. एक गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही की अशा प्रकारे संकटामध्ये जी मदत येते ते त्या मदतीवरती बॅनर लावणे, त्याची जाहिरातबाजी करणे हे ते ठरवतील योग्य आहे की अयोग्य आहे, पण ती मदत तिथे पोहोचली होती हेही विसरून चालणार नाही. डॉक्टर राजू वाघमारे, एक मुद्दा आहे की सल्ले दिले जात आहेत तुमच्या मित्राकडून, तुमच्या पूर्व जुन्या मित्रांना की दसरा मेळावा रद्द करा आणि त्याच्याऐवजी तुम्ही इकडे पूरग्रस्तांना मदत करा, असा सल्ला तुम्हाला पण दिला गेला का की तुम्ही सुमोटो असा सल्ला काही घेणार आहात? पण तयारी तर होताना दिसते मेळाव्याची.
नाही नम्रताजी, सगळ्यात पहिला आम्हाला कोणीही सल्ला दिलेला नाही, आमच्या मित्रपक्षानेही आम्हाला सल्ला दिलेला नाही, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, मदत म्हटली मग ती भारतात असो किंवा महाराष्ट्रात असो, एकच नाव डोळ्यासमोर येतं, ते आदरणीय एकनाथ शिंदे. मग ते कोणालाही मदत असो, काश्मीरमधली मदत असो, माळीण गावातली मदत असो, कोकणातली मदत असो किंवा कोल्हापूरचा पूर असो, जी मदत केली जाते आणि त्या मदतीसाठी जो नेता सगळ्यात पहिल्यांदा अगदी चिखलात, गाळात, पाण्यात, पुरात स्वतःला झोकून मदत करतो तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी आणि आमचा पक्ष शिवसेना. त्याच्यामुळे मदतीसाठी आमच्याबद्दल तर कोण बोलूच शकत नाही, कारण यांची कोणाची नैतिकताच नाही की मदतीसाठी आम्हाला बोलणं.
राहिला प्रश्न की मदत तर यांच्याकडून कधी कोणाकडून केली जात नाही. दुसरा प्रश्न असा की ज्या वेळच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळी घरामध्ये सगळीकडे पाणी शिरलेलं आहे, अन्नधान्य खराब झालेलं आहे, कपडे घालायला नाही आहेत, सगळे कपडे ओले झालेत, ब्लँकेट ओले झालेत, गोधड्या ओल्या झाल्यात, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या त्यावेळच्या गरजा ओळखून त्यांना ती तातडीची मदत त्या काळामध्ये पोचणं आणि त्या मदतीच्या बाबतीमध्ये तेवढं समय सूचकता दाखवणं, त्यांना काय गरज आहे, लोकांच्या यातना काय आहेत त्याचा विचार करून त्याच्यावर मदत करणं, हे ज्यावेळी माणसं करतात त्याला महत्व आहे.
हम्म
आता कार्यकर्त्यांनी फोटो टाकले असतील, फोटो केले असतील, कारण ज्यावेळी एकनाथ शिंदे हे पूर्वी आत्ताचा जो उबाठा आहे त्यावेळी उद्धव ठाकरेंचे फोटो लावून पण मदत झालेले आहेत आणि त्या मदत एकनाथ शिंदे साहेबांनीच केलेल्या आहेत. आता एवढ्या गोष्टी तर ते विसरले. आता प्रश्न असा आहे की मदत ज्यावेळी आपण करतो ती कशी करतो आणि का करतो आणि कुठच्या वेळेला करतो याला महत्व आहे.
हम्म
त्याच्यामुळे मदत आम्ही करतो, मदतीसाठी आम्ही सदैव पुढे असतो.
हम्म
त्याच्यामुळे आमचा मेळावा बंद करून त्याची मदत पूरग्रस्तांना द्यावी असा सल्ला आमच्यापर्यंत येत नाही, कारण आम्ही मदतही करतो आणि आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन जाणारा जो शिवसेना हा आमचा पक्ष आहे, त्या पक्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची परंपराही आम्ही पुढे घेऊन जातो, त्यांचे विचारही पुढे घेऊन जातो, ती संस्कृतीही पुढे घेऊन जातो.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे सल्ले येत नाहीत. हे सल्ले येतात कोणाला की ना ते मदत करू शकत, ना त्यांच्याकडे नैतिकता आहे.
बर. हम्म हम्म
त्यांच्याकडे फक्त एकच गोष्ट आहे की आपण लोकांवर, सत्ताधाऱ्यांवर टीका करायची. आता टीका करत असताना स्वतःची नैतिकता तर दाखवायला पाहिजे, पण ती नैतिकता कधीच नाही.
हम्म ठीक आहे.
कारण काय आहे की फक्त इनकमिंग आहे, यांचे हात देणाऱ्याचे नाहीत, यांचे हात घेणाऱ्यांचे आहेत.
हम्म हम्म
कोविड सारख्या काळामध्ये पण यांनी ज्यांनी घेतलं, ज्यांनी मरणाऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन त्या शवपेट्यांच्या ज्या बॅगा आहेत त्याच्यात भ्रष्टाचार केला, ज्यांनी कोविडच्या पेशंटना जे अन्न देतो त्याच्यात भ्रष्टाचार केला, त्यांच्याकडून अपेक्षा काय ठेवायची?
हम्म ठीक आहे, आपण आणखी वेगळ्या विषयात जाऊया नको, तुमचा मुद्दा लक्षात आला. ठीक आहे, ठीक आहे. मृणालिनी मॅम, ह्या सगळ्यामध्ये एक मुद्दा असा आहे की मदत की मेळावा, की मदत आणि मेळावा, चर्चा म्हणजे डिस्कशन कुठल्या मुद्द्यावर होऊ शकत नाही किंवा कुठल्या मुद्द्यावर होऊ शकतं?
खरं तर नम्रता, महाराष्ट्राचं राजकारण किती रसातळाला गेलंय त्याचं हे सगळं उदाहरण आपण आज चर्चेत आणलेलं आहे. शेतकऱ्यांना पावसाने झोडपून काढलेलं आहे आणि त्या विषयाचं राजकारण करून एकमेकांना सल्ले दिले जात आहेत, मेळावे घ्या घेऊ नका, यापेक्षा सगळ्यांनी मिळून एकत्र शेतकऱ्यांची मदत करायची गरज आहे.
खरंय.
मेळावे हा संस्कृतीचा भाग आहे हे पूर्णपणे मान्य आहे. फक्त ते मेळावे छोट्या पातळीवर करून मदतीचा ओघ वाढवावा हे यावेळेला या दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर आवाहन होणं स्वाभाविक आहे.
हम्म हम्म हम्म
पण संजय राऊत सातत्याने टीका करतात, ती टीका भारतीय जनता पक्षाला झोंबत असेल आपण समजू शकतो.
हम्म
म्हणून शिवसेनेने दसरा मेळावाच घेऊया नको, हे राजकारण आहे. आणि हे राजकारण करताना कोणत्याही राजकीय पक्षाला जरा स्वतः डोकावून पाहायची गरज वाटली पाहिजे की कशा कशाचं राजकारण करणार.
हम्म
आता जे काय बोलले राजू वाघमारे ते आपण नको बोलूया माध्यम म्हणून.
हम्म
तुम्ही कोविडच्या प्रेतांपासून तर दसऱ्यांच्या मेळाव्यांपर्यंत राजकारण करता. अहो, महाराष्ट्रातली किंवा भारतातली जनता इतकी वेडी नाही आहे की त्यांच्या दुःखांचाही तुम्ही बाजार मांडाल. मेळावे जरूर करा, त्याला मदतीचं उद्दिष्ट असू दे.
हम्म
भारतीय परंपराच अशी आहे की ती शस्त्रपूजन करते, ती मेळावे करते. भारतीय जनता पक्षाचं जे काय पैतृक ऋण आहे ते असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक मेळावा नागपुरातही होणार आहे.
हो.
100 वर्ष होत आहेत, खूप मोठी गोष्ट आहे. त्या मेळाव्याचं जसं स्वागत व्हायला पाहिजे तसं उद्धव ठाकरेंनाही फार तर आवाहन करावं की तुम्ही मदत करा, तुम्ही मेळावे घेऊ नका. हा सल्ला देणं म्हणजे तुम्ही रोज वासरू मारताना मग आम्ही गाय मारतो अशातला प्रकार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे खरं तर ना एकीकडे तुफान पाऊस येतोय, आसमानी संकट आलंय आणि ही जी सुलतानी चढाओढ सुरू झालेली आहे ना, मदत करायची, मग पाकिटं द्यायची, मग उद्धव ठाकरेंनी दौरा करायचा, पण त्यावेळेला काही मदत दिली नाही म्हणून दुसऱ्या दिवशी शिंदे सेनेच्या लोकांनी तिथे खरोखर मदत नेऊन द्यायची. हा सगळा वीट आलेला आहे. म्हणजे तुम्ही दुःखाचं राजकारण करतात आणि दुःखाचं इव्हेंटीकरण चालू आहे, हे सगळं थांबवा असं आपण आपल्या चर्चेच्या निमित्ताने या तिन्ही पक्षाच्या प्रवक्त्यांना आवाहन करू.
हम्म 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 शिवराय कुलकर्णी यांच्याकडे जाते. शिवराय कुलकर्णी, ज्या पत्रकार परिषदेत आता नवनाथ बन यांचा जी आपण प्रतिक्रिया सुरुवातीला चालवली त्यात त्यांनी सल्ला दिलेला आहे. तुम्ही म्हणताय की हे संजय राऊत यांच्या प्रतिक्रियेवरती, यांच्या रिॲक्शनवरतीची आलेली तुमची प्रतिक्रिया आहे, पण मी ती पत्रकार परिषदेतले काही मुद्दे मी ऐकलेले होते. नवनाथ बन यांचं वाक्य असं आहे, उद्धव ठाकरे हे ज्यावेळेला बांधावर गेले, लोक त्यांना विचारत होते की आम्हाला मदत करा. उद्धव ठाकरे त्यावेळेला म्हणाले की आमच्या हातात काही नाही. त्याच्यावरती नवनाथ बन यांची प्रतिक्रिया की तुमच्या हातात काही नाही मग इथे येताय कशासाठी, दसरा मेळावे तुम्ही रद्द करून इकडे मदत करू शकता वगैरे, अशा आशयाचं एकूण ते वक्तव्य होतं. मी आता एक्झॅक्ट वक्तव्य मला रिकॉल नाही होणार, पण अशा आशयाचं त्यांचं ते वक्तव्य होतं.
मुद्दा असा आहे की तुमची जर अपेक्षा असेल की शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने पक्ष म्हणून मदत करावी, भाजपाने पक्ष म्हणून किती मदत केली आहे? सरकार म्हणून होत असलेली मदत वेगळी, भाजपाने पक्ष म्हणून किती मदत केली आहे, कुठे मदत केली आहे, हे तर कधी दिसलं नाही.
मी तुम्हाला दोन्ही गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट की नवनाथ बन यांची जी प्रतिक्रिया आली त्या प्रतिक्रियेची पार्श्वभूमी ज्या पद्धतीने आताचेही प्रवक्ते जे कोणी सेनेचे प्रवक्ते इथे बोलत आहेत त्यांनी म्हटलं की तुमचे प्रधानमंत्री विदेशात जातात, हे जातात, ते जातात, ही जी टीका सातत्याने ते करतात, तशी संजय राऊतांनी एकच दिवसापूर्वी त्याच्यापूर्वी टीका केली की भाजपवाल्यांनी सगळ्या दांडिया बंद कराव्या, गरबा बंद करावे, नवरात्र उत्सव बंद करावे. तुम्ही हा सल्ला जेव्हा इतरांना देता तेव्हा तुम्हाला आठवण करून देणं की या परंपरांचा विषय आहे, मला असं वाटतं की त्याच्या मागे तोच विषय आहे. सल्ला देण्याची आमची मानसिकता नाही. मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो, त्यांना ज्यांचा सल्ला ते ऐकतात त्यांचा सल्ला त्यांनी घ्यावा. आम्हाला कान लावून बसण्याची गरज नाही. सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या देशाला माहीत झालेलं आहे उद्धव ठाकरे कोणाचा सल्ला ऐकतात, त्यांनी त्यांचा सल्ला ऐकावा. आम्हाला सल्ला देण्याची, मी तुम्हाला अधिकृतपणे सांगतो की आम्हाला सल्ला देण्याची आमची मानसिकता नाही. त्यांनी मेळावा बंद करावा ही मानसिकता नाही, पण हे करत असताना त्यांनी दुसऱ्याकडे बोट टाकू नये. दुसऱ्यांवर आम्ही टीका करू, दुसऱ्यांनी आम्ही म्हणू तसं वागलं पाहिजे आणि आम्हाला मात्र कोणी काही सांगू नये हे चालणार नाही. भारतीय जनता पार्टीने निश्चितपणे तुम्हाला सांगतो, तुम्ही रोज, मी तुम्हाला आज मी आता इथे येताना आकडेवारी घेऊन आलेलो नाही, पण भाजपाचे सर्व नेते, भाजपाचे हितचिंतक, भाजपाचे कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करण्याचा ओघ सुरू केलेला आहे. रोज मुख्यमंत्र्यांकडून त्याची आकडेवारी जाहीर होते आणि मी तुम्हाला सांगतो की अभूतपूर्व यापूर्वी कधीही
नम्रताजी, मला येऊ द्या, मला येऊ द्या, मला येऊ द्या.
महाराष्ट्रात कधीही झाली नाही एवढी मोठी मोठी मदत ही भाजपाच्या परिवाराकडून मुख्यमंत्री सहायता निधीत झालेली आहे आणि त्या निधीतून या पूरग्रस्त लोकांपर्यंत ती मदत पोहोचलेली आहे हे आपल्याला दिसेल.
अरे वा, अरे वा.
आज माझा आकडा नाही, पण मी पुढच्या वेळी आपल्या चर्चेत येताना किती मोठ्या प्रमाणात ही मदत होते आहे ही आकडेवारी घेऊन मी आपल्याकडे येईल.
भाजपाने पक्ष म्हणून केली आहे का? भाजपाचा पक्ष म्हणून एखादा अकाउंट असेलच ना?
भारतीय जनता भारतीय आता आज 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 तुमच्या टीव्हीवर बातमी दाखवण्यात आली की आमचे महाडिक जे खासदार आहेत तिथे ते स्वतः तिथे गेले, त्यांनी 50 लक्ष रुपयांची मदत तिथे थेट पूरग्रस्तांना केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्या आपल्या परीने असं आहे, मदत केली, त्याच्यावर कोणी फोटो छापला म्हणून त्याच्यावरही टीका होते. उद्धव ठाकरेंनी मदत केली नाही आणि शिंदेंनी केली तर त्यावरही टीका होते. ज्यांना टीका करायची त्यांनी करावी, पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि ज्या संघाच्या नावाने वारंवार दूषण देतात त्या संघाचे कार्यकर्ते तिथे मदत करण्यासाठी सगळ्यात प्रथम आघाडीवर जर कोणी असतील तर एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते, संघाचे कार्यकर्ते आणि भाजपाचेच कार्यकर्ते त्या ठिकाणी आहे, हे आम्ही अभिमानाने सांगतो.
बर, ठीक आहे.
ती मदत तिथे प्रत्यक्षामध्ये सुरू आहे. ती मदत आमच्याच परिवाराकडून चालू आहे, आमच्याच मित्र पक्षांकडून चालू आहे. त्याच्यामुळे आम्हाला बोलण्याचा देखील यावर अधिकार आहे.
विरोधी पक्षातले नेते पण दिसलेत की हो, म्हणजे आता मी स्थानिक नेत्यांना ओळखत नाही, पण मी खासदार ओमराजे निंबाळकरांना ओळखते. ते तर उद्धव ठाकरे पक्षाचे नेते आहेत, ते तर पुराच्या पाण्यात उतरलेले होते तिथे मदतीसाठी. असं कसं म्हणता की विरोधकांकडनं मदत होत नाहीये? शिवराय कुलकर्णी, तुम्हाला प्रश्न आहे हा.
त्यांनी असं आहे, तुम्ही मला प्रश्न भारतीय जनता पार्टीचा विचारला, मी तुम्हाला भाजपाच्या लोकांनी केलेली मदत सांगितली. ही करताना अन्य लोक तिथे मदतीला आलेले नाही असं विधान तर मी काही कुठे केलेलं नाही.
बर, ठीक आहे.
त्यांनी मदत केली असेल ती जनतेला दिसेल, आम्ही जी मदत करतोय ती जनतेला दिसते. महाराष्ट्राला दिसत आहे की देवेंद्रजी रोज तळमळीने या सगळ्या विषयांवर काम करतायत, सरकार काम करताय, आदेश दिले जात आहेत, ज्या नियम अटी शर्ती ज्या जास्त कठोर असतील, कडक असतील त्या शिथिल केल्या जात आहेत.
हम्म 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 हम्म
प्रत्येक जण या विषयावर तळमळीने काम करतोय. महाराष्ट्राची जनता दिसते आहे, जनतेला दिसत आहे.
बर.
आणि शेवटी मूल्यमापन जे करत आहे ते जनतेला करायचं आहे सगळ्या विषयांवर.
हम्म हम्म ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जनतेला मूल्यमापन करू द्या ना. संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे बोलतील ते प्रमाण आहे, असं कसं होईल महाराष्ट्रामध्ये?
बर, अनिश गाडवे, थोडक्यात आपली वेळ संपत आले. अनिश गाडवे.
अगदी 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 थोडक्यात घेतो. सर्वप्रथम आताच यांनी एका मदतीचा उल्लेख केला, त्या भारतीय जनता पक्षाच्या खासदाराच्या त्या फाउंडेशन मधनं ती मदत आली होती. मदत होती 11 लाख रुपयांची आणि मेसेज व्हायरल झाले 55 लाख रुपयांचे. ही पद्धत आहे भारतीय जनता पक्षाची, हे मी सांगत असतो. दुसरी गोष्ट, यांनी आताच मुख्यमंत्री सहायता निधीला आम्ही डोनेशन करतोय.
असं धादांत खोटं बोलायचं नसतं. असं अशा चर्चेमध्ये जबाबदारीने बोललं पाहिजे ना, जबाबदारीने बोललं पाहिजे.
हीच मुख्यमंत्री सहायता निधी ज्यावेळेस कोविडचा काळ होता त्यावेळेस, हो ऐका ऐका ना, 2 मिनिटं आता मला बोलू द्या, मला बोलू द्या, मला बोलू द्या.
असं हे असे असे म्हणजे 11 लाखाची मदत होती, 55 लाखाची आली, कोणत्या कागदपत्र कोणते पुरावे जाहीर केले तुम्ही?
नाही, ठीक आहे, ती 11 लाखाची
त्याच वेळेस
कोणते पुरावे
की 55
कोविडच्या काळामध्ये
जाहीर केले तुम्ही आतापर्यंत?
लाखांची त्याच्याबद्दल पुरावे
हे असं चालेल का?
यांचा माईक थोडा वेळ थांबवा,
आमच्याकडे नाहीयेत, त्याच्यामुळे आपण त्या मदतीच्या
असं काही खोटं बोलायचं,
यांचा माईक थांबवा.
पलीकडे जाऊया, आपण त्या मदतीच्या पलीकडे जाऊया.
म्हणजे संजय राऊत बोलतात सगळे प्रवक्ते वाचा झाले, काही बोलायचं आपलं, असं कसं तुम्ही आरोप करू शकता की 11 लाखाची मदत होती आणि 50 लाखाची नाही आहे म्हणून?
बरोबर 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 बरोबर. आता कोविडच्या काळामध्ये त्याच वेळेस यांना, त्यावेळेस याच मदतीसाठी यांना देशाच्या पंतप्रधान सहायता निधीमध्ये यांना मदत करायची होती. आणि यांची दुखती ना काल ज्यावेळेस उद्धव साहेबांनी दाबली की पंतप्रधान सहायता निधी जो आहे PM care fund, त्याच्यातून महाराष्ट्राला मदत करा, तिथून या सगळ्यांचे ही सगळी वक्तव्य सुरू झालेली आहेत. आता सगळ्यात पहिलं मी उत्तर देतो या शिंदेना, माफ करा वाघमारेंना. वाघमारे म्हणतात की एकनाथ शिंदे साहेब इकडे जातात तिकडे जातात, चिखलात उतरतात. बघा मॅडम, लक्षात घ्या, मी पूर्ण महाराष्ट्राला सांगतो, कोणी खिशातला पैसा घालून मदत तिथे करत नाहीये. महाराष्ट्र शासनाची मदत म्हणून तिकडे जाते. महाराष्ट्र शासनाचा पैसा आपण मदतीच्या स्वरूपात देतोय. त्यामुळे आपल्या खिशातनं आपल्या घरचा खर्च, आपल्या घरचा पैसा वगैरे दाखवतायत, अजिबात तसला कुठलाही प्रकार नाही. आणि दुसरी गोष्ट, हे म्हणतात एखाद्या कार्यकर्त्याने उत्साहात टाकलं असेल, स्वतः
मला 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 बोलू द्या नम्रताजी.
येणार येणार तुमच्याकडे.
परिवहन मंत्र्यांच्या प्रताप सरनाईक यांच्या
थोडक्यात अनिश गाडवे, थोडक्यात.
म्हणजे काय हे असं काहीतरी मूर्खासारखे वक्तव्य आहेत ते सगळे.
कार्यालयातनं ही मदत अशी फोटो छापून बाहेर गेलेले आहेत. आणि शेवट फक्त करतो, कोविडचा काळ काढता, त्याच कोविडच्या काळातला एक रुपयाचा, एक नव्या
11 लाखच मिळाले आणि 50 लाख गेले. नीट नीट आकडे ठेवून बोललं पाहिजे ना, नीट
ठीक आहे,
पैशाचा
बोलायचं असेल तर.
आपण
आरोप सिद्ध करू शकले
तुम्ही काय
कोविडमध्ये जाऊया नका, माझी वेळ
नाही.
वेळ मारून न्यायला
संपत आली.
आणि आज आम्हाला
डॉक्टर
बसतात लोक.
सांगतायत कोविडमध्ये हे घडलं ते घडलं.
राजू वाघमारे 30 सेकंद तुमच्याकडे. डॉक्टर राजू वाघमारे 30 सेकंद.
एका पैशाचा आरोप सिद्ध करू शकले नाही ते लोक.
नम्रताजी, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी स्वतःच्या खिशातून मदत करतात. सरकारची मदत वेगळी. शिंदे साहेब पहलगामला गेले, शिंदे साहेब कोल्हापूरला गेले, शिंदे साहेब धाराशिवला गेले, शिंदे साहेब कोकणात गेले. स्वतःच्या खिशातून मदत करणारा जनसामान्याचा नेता. मदत म्हटलं की एकनाथ शिंदे. शेतकरी आज पुरात तिथे पण तेच बोलत
मला मला
ठीक आहे,
होते की शिंदे साहेब तुम्ही आहात, आम्हाला आधार आहे,
मग विमानातनं ज्यावेळेस माणसं आणली जातात,
ठीक आहे.
आम्हाला मदत ही मिळणारच आहे.
विमानातनं माणसं आणली जातात त्यावेळेस काय सांगतात की
कसं आहे मदत
अहो, ज्यांनी 5
विमानातनं आम्ही चाललेलो प्रवास
ग्रासरूट लेवलला
पैसे कधी
घडवला,
कुणापर्यंत पोचतीये, कुणाच्या तर्फे
खर्च नाही केले, ज्यांनी
विमानातनं अशा लोकांना.
पोचतीये हे तिथल्या नागरिकांना बरोबर माहिती आहे. इथे राजकारण करण्यात पॉईंट नाहीये, कारण ज्यांच्यापर्यंत ही मदत पोचली त्यांना माहिती आहे ही मदत कुठून आलेली आहे. मृणालिनी मॅम, मला वाइंड अप कमेंट या सगळ्या प्रकारावरती आता काय समजायचं काय जनतेने?
महाराष्ट्रातले राजकारणी कोणत्याही पातळीवर जाऊन राजकारण करतायत, हे राजकारण थांबवा अशी महाराष्ट्रातल्या जनतेतर्फे हात जोडून कळकळीची विनंती करायची वेळ आली आहे. आत्ता एकनाथ शिंदेंनी घोषित केलेलं आहे की कोणी मेळाव्यांना येऊ नका बाहेरून, आणि त्यांनी मेळावा नेस्कोमध्ये नेलेला आहे.
हम्म
ते खरोखर त्यांच्या स्वभावाला अनुसरून जे राजू वाघमारे म्हणतायत घसघशीत मदत करतील अशी अपेक्षा करू.
हम्म हम्म
उद्धव ठाकरे देखील तेवढीच संवेदनशीलता दाखवतील आणि भारतीय जनता पक्ष शिवसेना उबाठाच्या पातळीवर जायचंय म्हणून वाटेल ती टीका करणार नाही अशी अपेक्षा ठेवू.
नाही, अगदी अगदी. मी थोडंसं पॉज करते तुम्हाला. तुम्ही जो आता मुद्दा सांगितलात ना त्याच्यावर आम्ही आता चर्चेसाठी उद्धव ठाकरे यांच्या प्रतिनिधींशी बोलत होतो, या चर्चेत इन्व्हाइट करत होतो, तर स्थानिक आमदारांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला उद्धव साहेबांचे आदेश आहेत की आम्ही इकडे थांबून मदत करावी, ते मुंबईमध्ये मेळावा घेतील. जसं तुम्ही आता शिंदेच्या बाबत सांगितलं ते. मॅडम कंटिन्यू करा.
बरोबर, अशाच प्रकारची प्रगल्भता सर्व राजकीय पक्षांनी दाखवायची गरज आहे. अगदी खरं सांगायचं झालं ना तर हे सगळे पक्ष आपापल्या परीने मदतही करतायत, कारण प्रत्येकाला निवडूनही यायचंय आणि प्रत्येकजण संवेदनशील आहे. पण माध्यमांच्या माध्यमातून एकमेकांवर टीका करायची जी वाईट पातळी गाठली गेली आहे महाराष्ट्रात, ती या दसऱ्याच्या निमित्ताने त्या सीमा ओलांडाव्यात.
हम्म हम्म
संजय राऊत हे ज्येष्ठ पत्रकार आहेत, संपादक आहेत, त्यांना जसं आवाहन करायची गरज आहे तसंच भाजपनी ते बोलतात म्हणून त्यांनी बोलायचं हा कोणता न्याय आहे?
हम्म अगदी.
महाराष्ट्राला या सगळ्याची काही एक गरज नाही.
हम्म
महाराष्ट्राला संकटातून सामोरं जायची गरज आहे, महाराष्ट्राला गुंतवणूक मिळवायची गरज आहे.
हम्म
त्यासाठी एकत्र यावं ना सगळ्यांनी, निवडणुका होत राहतील. तुम्ही दुष्काळाचं राजकारण करता, मरणाचं राजकारण करता, त्याचे सोहळे करून त्यातनं प्रसिद्धी मिळवायला पाहता, हे पुरे करा.
हो,
जनतेला वीट येईल, अशानी जनता मतदानच करायला येणार नाही.
अगदी.
आणि नेपाळसारखी एखादी अचानक इथं चळवळ सुरू होईल, मग राजकीय पक्ष हाताशी हात चोळत बसतील.
नाही.